दिव्याची वातपूर्ण जळणे किंवा वातीमध्ये फुल तयार होणे काय आहेत संकेत दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते दिव्याची ज्योत अग्नीचे प्रतीक मानली जाते अग्नीमध्ये शुद्ध करण्याची आणि ठेवण्याची ऊर्जा असते त्यामुळे ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही याचे दहन केल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते शिवाय घरात सुख शांति समृद्धि नंदते पूर्ण जलल्यास कोणते संकेत हे जाणून घेऊया देवी देवतांची पूजा करताना माणूस तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो पण लो कधी -कधी तो दिवा मध्येच विजतो तर कधी संपूर्ण वाद जलून जाते असे म्हटले जाते की जर एखाद्या दिवा लावला आणि वात पूर्णपणे जल्दी तर त्या व्यक्तीची कोणतीही इच्छा लवकरच पूर्ण होते आणि शत्रुपासन ही मुक्ति मिलू शकते दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीच्या दिवा मध्यभागी विझला तर याचा अर्थ असा होतो की आपण एकाग्रतेने आणि कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे तरच भविष्यात आपण यश मिळवू शकतो दिवा लावताना कोणते नियम पालावे मंदिरात दिवा लावल्याने व्यक्तीला अनेक फायदे मिळतात परंतु शास्त्रानुसार दिवा लावण्याचे नियम सविस्तरपणे सांगण्यात आले आहेत ज्याचे पालन करणे फार महत्वाचे आहे जर एखाद्याच्या दिव्यात एक फूल तयार झाले तर याचा अर्थ असा होतो की तुमची पूजा देवापर्यंत पोहोचते आणि देव तुमच्या पूजेने संतुष्ट होतो यासोबतच तो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करत असतो जर दिव्याच्या ज्योतीत बासरी तयार झाली तर याचा अर्थ भगवान श्रीकृष्ण यांचे प्रेम आणि आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळू शकेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा